आकार विठ्ठला तू वेडा कुंभार. एक मातीला तुम्ही मंडळीनं 25-30 वर्षापासून जो आकार दिला, सहज नामदार नाही झालं. आणि ते जेव्हा माझ्या हृदयात आजही आहे, भविष्यातही राहील, विसरणार नाही कधी, कधीच नाही. मनी ध्यानी स्वप्नी नसेल तिथवर जायला संधी आपण सगळ्यांनी मिळून ज्ञात अज्ञातांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करून मला एवढ्या उच्च पदावर पाठवलं. म्हणतात 72 वर्षापासून आपल्या मतदारसंघाला आमदार झालेत, नामदार नाही. नामदारही केलं तुम्ही, पालकमंत्री सुद्धा केलं तुम्ही. कारण मी नामदार नसतो तर पालकमंत्रीच नसतो, तो भले हिंगोलीचा. आता हिंगोलीचा पालकमंत्री मी थोडंसं सगळ्यांची फिरकी घेतली होती का मला गरीबाला गरीब जिल्हा दिला. सगळी 2 दिवस 3 दिवस तेच चाललं टीव्हीला, पण मी त्याचा खुलासा त्या ठिकाणी केला का रडून मान पडून सौभाग्य. गरीब गरीब सांगून बाबा मला तुम्ही दिले, पण जिल्हा अतिशय गरीब आहे, त्याला काही द्यावा लागेल, त्याला घडवावं लागेल. नसल तर जन्माला आला आणि पाणी वाहता गेला, मला चालणार नाही. अशा माध्यमातून आपण काही ना काही त्या विभागाला न्याय द्यायचा प्रयत्न करू. आणि सोपी गोष्ट आहे तिथं, तिथं सोपं आहे. जमिनीचे रेट तसे आपल्या एवढे हाय नाही, जमीन पडक्या भरमसाठ. आणि त्यांची खंत आहे MIDCची. आता MIDC ते माझा हात खंड आहे. माझा म्हणण्यापेक्षा आता मला माझंच म्हणायचं तर मला जीवावर यायला लागलंय. आणि साहेबांनी एवढ्या वेळा सांगितलं तर वसंतरावजी कावळे साहेब, तुम्ही बारकाईनं ऐकलं असेल, साहेबांनी प्रत्येक वेळेला मला प्रत्येक मुद्द्याला विनंती सांगितली. साहेब, याच्यानंतर कधी आपण एका स्टेजवर असू त्यावेळेला विनंती नको, सूचना, आदेश. कारण ह्याच्यातून मला थोडासा परकेपणा जाणवतो. तुमचा हक्क आहे, असू द्या ना प्रोटोकॉल, इथं मी तुमचा आहे.
वेळ लागली ते चालू.
जयराम पाटील काही दिसत नाही मला. जयराम पाटील, हे एक जयराम पाटील, टांग्यावाले जयराम पाटील, त्यांना सांगा त्यांचा हाक्या बरोबर नव्हता म्हणून त्यांनी खेळ मोडला. असं माझं व्हायला नको. वासरू लय सुंदर, घोडा बहादर, हाक्या नसला तर अजिबात कुठं जमत नाही. पहा तुम्ही, तसं होऊ नये साहेब, आदेशच करा. निवड साहेबांनाच नाही सांगत दादा, तुम्हाला सुद्धा सांगतो. पवार दोन वेगळे झाले, आपण वेगवेगळे झालो. आता किती वेळा पवार एकत्र बसतात आणि वेगवेगळ्या चर्चा करतात, राजकीय असतील करतात, सामाजिक असतील करतात, करतात, ताळमेळावर येत नाही पण चर्चा करतात ना. आपल्याला काय झालं? का हो बाबा, मी माझ्या बाबांना सांगितलं होतं, बाबा दादाला सांगा हो, हा मी नेहमी सांगत असतो हिरे घराण्याचं. पुष्पाताई प्रशांत दादा विरोधात होते, आता एकत्रच आहे. राजकारण हे मी सांगावं असं मला वाटत नाही, माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, आपल्या सहित सगळ्यांना. जेवढा माणूस मोठा होतो, झालं आपलं जे थोडं व्हायचं तो झालं, त्याच्यानंतरचा मी आता जेवढा शेवटचा आकडा असेल, म्हणजे रामदास चारोस्कर साहेब सुद्धा मला अधिकारवाणीनं सांगितलं पाहिजे, एवढं उमजलं पाहिजे. मी नाकारलं मग बोला, होणार असेल त्याला प्रयत्नच करा. काय म्हणून झालं ना, ती कुस्ती आहे, खेळलो, पडलो, जिंकलो, ते कायम नाही. कारण हाके तुम्ही असाल, तुमचा जो आजपर्यंतचा अनुभव आहे त्याच्या शिदोरीवर मी तिथवर गेलोय आणि त्याचा बेनिफिट हा समोरच्यांना सगळ्यांना, आपल्या मतदारसंघाला, विभागाला झाला. मी नाही केलोय, मला तुम्ही तिथं पाठवलं म्हणून माझ्याकडून झालं. जसं तुमचा आदर्श तसं माझी जिद्द राहील. तुम्ही एखादं काम मला असं सगळे मिळून सुचवा का रासवाघ साहेब किंवा कावळे साहेब आमदार खासदार काहीच नव्हते, पण नाव आजही आपण पहिलं वंदन वाघ साहेबांना करतो. अशिक्षित असतील, थोडेफार शिकेल असतील, त्यावेळेच्या मानाने तर फार कमी शिकलेले असतील, तरी ते नाव ठेवून एक वेगळं काहीतरी करून ठेवलंय त्यांनी. तशाच पद्धतीनं साहेब म्हणतात इतिहास होईल, होईल इतिहास, पण त्याहीपेक्षा एक आगळा वेगळा, जसं MIDC आहे, MIDC आपण आणली, त्याच्यात साहेब आणि मी तुमचे सचिन अहिर साहेब, सचिन अहिरांनी जेव्हा MIDC मंजूर करून दिली, अख्खा तळेगाव तो परिसर, अकराळ वगैरे सगळेजण आमच्या विरोधात, म्हणजे मला तर शिव्याच घालायची. मी साहेबांकडे आलो, साहेब MIDCचे शिक्के पडले, कंपन्या येतील, पण लोक शिव्या द्यायला लागले, पैसा वाढवून द्या ना, लोक देतील म्हणजे. तर वाढवून वाढवून किती वाढवायचं? महाराष्ट्रात कुठल्याच MIDCला, पुण्याच्या तळेगाव MIDCला सुद्धा एवढी शेतकऱ्यांची मोठी भरपाई नाही मिळालेली, भविष्यातही मिळणार नाही कोणाला. एवढं अकराळ्याला.